नऊ एप्रिल. संत हे भगवंताची आठवण देण्याचे कार्य करीत असतात. ज्याला सत्याचे ज्ञान झाले तो सर्वज्ञच बनला आणि जे या सत्याला धरून राहतात ते संत होय. एक जण संतांना म्हणाला, तुम्ही आमचे नुकसान करता, अपकार करणाऱ्यावरही उपकार करायला सांगून तुम्ही आम्हाला मेषपात्र करता. वास्तविक संतांची कामगिरी कोणास दिसतही नाही आणि आमची फक्त दिसण्यापुरतीच असते, त्यामुळे ती पुरी पडत नाही. आमच्या मनाला धीरच कोठे असतो? मागे पाहावे तो राम नाही व पुढे पाहावे तो मनाचा धीर सुटलेला. अशा परिस्थितीत संत आपल्याला मार्ग दाखवायला तयार असतात, परंतु आपला अभिमान आपल्या आड येतो व आपण संतांना नावे ठेवतो. आपण आजपर्यंत कुणाला भ्यालो नाही असे म्हणतो, पण साहेबाचा मार खाऊन आला होता तेव्हा तुमचा धीर कुठे गेला होता? खरोखर एखादा पुष्कळ ज्ञानी झाला, पण ते ज्ञान तर वृत्तीत उतरले नाही तर त्याचा काय उपयोग? जगाचे खरे स्वरूप समजून घेण्यासाठी जो सुखदुःखाच्या जाळ्यात सापडला नाही त्याच्याकडे जावे. तो साक्षीत्वाने जगात राहिल्याने जगापासून अलिप्त राहतो. आपण मात्र सुखदुःखाच्या जाळ्यात सापडतो. संत हे गर्भाशय काढून टाकलेल्या स्त्रीप्रमाणे आहेत. जशी स्त्री विषयभोग भोगूनही फळ धरीत नाही, त्याचप्रमाणे संत कर्म करूनही त्याच्या फळाच्या आशेने लिप्त होत नाहीत. साधू संतांना आपल्यासारखी झोप नसते. त्यांचे घर म्हणजे दवाखाना किंवा तुरुंग होय. तिथे मानसिक रोगी किंवा गुन्हेगार लोक असायचेच. संतांचे अंतःकरण अतिशय शुद्ध असल्याने त्यांची शिव्यांची भाषासुद्धा न बोचणारी असते. अर्थात साधू जरी झाला तरी त्याला व्यवहाराला थोडे मानावे लागतेच. सत्पुरुष विद्वान असतातच असे नाही, पण अतिविद्वान मनुष्य कोणी सत्पुरुष झालेला ऐकिवात नाही. कोणी आठव्या वर्षीच घरातून निघून जातो, कोणी लग्नातून पळून जातो, कुणाला लिहायला वाचायलाही येत नाही, असे लोक सत्पुरुष झालेले आढळतात. संत हे गेल्यानंतर सुद्धा लोकांना फार हवेसे वाटतात. लहान मूल बाहेर खेळत असते, परंतु मध्येच त्याला आईची आठवण होऊन ते तिच्याकडे धावते. याचा अर्थ असा की मुलाला आईचे सूक्ष्म स्मरण असते. तसा भगवंताचा चटका किंवा तशी त्याच्या अस्तित्वाची जाणीव किंवा तशी त्याची निष्ठा आपल्याजवळ पाहिजे. भगवंताची तळमळ लागली की मनुष्य वेडा बनतो आणि कोणी संत भेटला की निवांत होतो. अनुभवाने जे शहाणे झाले ते संतच बनले. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. परमार्थामध्ये कोणत्याही साधनाने जडाचा निरास करता करता शेवटी ओंकारापर्यंत येऊन थांबावे लागेल, म्हणजे प्रत्येकाला नामाशीच यावे लागेल. जय श्रीराम.